नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, काही मुद्दे तुमच्याकडून जाणून घ्यायचे होते आपल्या marathi darshan चॅनलसाठी.
हम्म.
पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुका झाल्या,
हम्म.
त्यावेळी संविधान बदलणार असं नेरेटिव्ह म्हणा किंवा रिअल हे म्हणा, तर त्याच्याबद्दल थोडासा आवाज उठला गेला.
हम्म.
आणि आता परत ईव्हीएम त्याच्यामध्ये फेरफार आहे अशी बातमी आहे. आणि जे निवडणुकांच्या अगोदर लाडकी बहीण म्हणा किंवा महालक्ष्मी योजना म्हणा महाविकास आघाडीची, तर या ज्या योजना होत्या त्या प्रत्यक्षात पैसे देऊन वोट करून घेतल्यासारखं ते चित्र होतं. तर आता मला ते म्हणायचं होतं, लोकसभेला संविधान धोक्यात होतं किंवा पैसे देऊन योजना किंवा ईव्हीएम, नुकतेच बाबा आढाव यांनी आत्मक्लेश उपोषण केलेलं आहे, ते आज त्यांनी सोडलं अर्थात. तर आता विचारवंत मैदानात येतात लोकशाहीच्या वस्त्रहरणाच्या निषेधार्थ म्हणा किंवा राज्यघटनेने दिलेल्या अधिकारांच्या संरक्षणार्थ. तर हे जे होतंय, मला असा विचार प्रश्न पडतो सर, आता लोकशाहीची अशी अवस्था आहे, भविष्यात लोकशाही भारतात असेल की नसेल? कारण बाबासाहेब आंबेडकरांना पण आत्मविश्वास नव्हता की भारतात एवढी वर्ष लोकशाही असेल, तर काय सांगता येईल सर, थोडं तुमच्याकडून जाणून घ्यायचं होतं.
पहिली गोष्ट अशी आहे की जे विचारवंत म्हणवतात स्वतःला त्यांना तरी लोकशाही मान्य आहे का? कारण बहुसंख्य विचारवंत भारतातले आपण आतापर्यंत जर पाहिले ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे ऑटोक्रसीच्या बाजूने किंवा एक चालुकांवरती शासन व्यवस्थेच्या किंवा हुकुमशाहीच्या बाजूने बोलताना दिसतात.
हम्म. हम्म.
आणीबाणीचं समर्थन करणारे लोकांची संख्या भारतामध्ये आजही कमी नाही. तिसरी गोष्ट, हुकुमशाही राष्ट्रांनी कशी प्रगती केली किंवा अध्यक्षीय लोकशाही अमेरिकेत आहे तिने किती प्रगती केली याच्याबद्दल बोलणारे विचारवंतांची संख्या कमी नाही. त्याच्यावर असंख्य पुस्तकं पण आहेत. आता ज्यावेळेस विचारवंतच लोकशाहीबद्दल उदासीन असतात किंवा जे विचारवंत लोकशाहीबद्दल हिरिरीने बोलतात परंतु प्रत्यक्ष जीवनामध्ये लोकशाही पाळत नाहीत, म्हणजे वैचारिक लोकशाही, लोकशाही फक्त सामाजिक किंवा राजकीय नसते, लोकशाही वैचारिक सुद्धा असते. म्हणजे मी तुझ्या मताला तेवढंच महत्व देणं किंवा तुझ्या मताला मान्य करणं किंवा तुला बोलायचा अधिकार आहे हे मान्य करणं ही लोकशाही असते. लोकशाहीचे अनेक अर्थ आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनीच म्हटलं होतं की जोपर्यंत सामाजिक लोकशाही येत नाही तोपर्यंत राजकीय लोकशाहीला काही अर्थ राहत नाही. आज भारतामध्ये सामाजिक लोकशाही आहे काय या प्रश्नाचं उत्तर आहे की नाही.
हम्म.
कारण प्रत्येक जाती जातीत भांडणं आहेत, जाती जातीमध्ये वाद आहेत, धर्माधर्मामध्ये वाद आहेत आणि निर्माण केले जातात.
हम्म.
नसले तरी निर्माण केले जातात. प्रत्येक जण मशिदीमध्ये मंदिर शोध, मंदिरामध्ये मशीद शोध, या उद्योगात आहे की नाही. आणि एक वर्ग तर असा आहे की तो म्हणतो सगळीकडे बौद्धच होता. मग ही लोकशाही कुठे आहे? ही लोकशाही नाही. लोकशाही प्रत्यक्ष पुराव्यावर, प्रत्यक्षदर्शी गोष्टींवर चालते, ती भावनांवर चालत नाही. भावना कुठपर्यंत असतात? मानवतेच्या भावना, सहिष्णुतेच्या भावना. आणि प्रत्येक जण आपला देशवासी आहे, देशाचा नागरिक आहे आणि जेवढा मला जगण्याचा अधिकार आहे तेवढाच जगण्याचा अधिकार दुसऱ्याला आहे. की जे बोलण्याचा मला अधिकार आहे तेच बोलण्याचा किंवा त्याला जे वाटेल ते बोलण्याचा अधिकार त्याला आहे, हे मान्य असतं म्हणजे लोकशाही. आता विचारवंतांमध्ये ही लोकशाही आहे का? तर नाही. विचारवंतांमध्ये नाही, धर्मनेत्यांमध्ये नाही, राजकीय नेत्यांमध्ये नाही, सामाजिक नेत्यांमध्ये नाही, चळवळीमध्ये तर नाहीच नाही. या चळवळी तर एवढ्या वाटल्या गेलेल्या आहेत तुकड्या तुकड्यांमध्ये की त्यांना चळवळी म्हणणं का वळवळ म्हणणं हा वेगळाच प्रश्न आहे. मग लोकशाही आहे काय? तर त्याचं स्पष्ट उत्तर द्यायचं तर त्याचा अर्थ नाही आहे. आता घटना आहे का? आता घटनेमध्ये तुम्हाला आर्थिक मदत देऊन मत विकत घेणं, आता तू म्हटलं ना की दीड हजार रुपये दिले मग एकवीसशे देणार, किंवा ही महालक्ष्मी योजना देणार, मग त्या तमुक योजना देणार, डमुक योजना देणार, किंवा विद्यार्थ्यांना किंवा नोकरी मिळाल्या मिळेपर्यंत महिन्याला दहा हजार पाच हजार काहीतरी देणार. हे घटनेत कुठं बसतं? हे घटनेत बसतच नाही. मग घटना बचाव म्हणणारे सुद्धा घटनेचं पालन करतात का, हा माझा पहिला प्रश्न आहे.
खरं.
म्हणजे काँग्रेस किंवा राहुल गांधी म्हणाले की घटना बचाव, त्यांनी केलं फार चांगलं, घटना वाचलीच पाहिजे, परंतु स्वतः काँग्रेस सुद्धा घटना वाचावी यासाठी प्रयत्न केलाय का? नाही. मग राहिली bjp, तर आता घटनाच मान्य नाही. मग अशा स्थितीमध्ये घटना जी जिथं प्रश्नांकित होते किंवा घटनाचंच अस्तित्व राहत नाही तिथे लोकशाहीचं अस्तित्व कसं राहील? हा गंभीर प्रश्न आहे. आता बाबा आढावांनी आंदोलन केलं, खरं म्हणजे या वयामध्ये त्यांना आंदोलन करावं वाटणं आणि करावं लागणं हे क्लेशदायक, हेच क्लेशदायक आहे. परंतु त्याचा जो सामाजिक परिणाम व्हायला पाहिजे किंवा माणसांनी विचार करायला पाहिजे की अरे काहीतरी कुठेतरी चुकतंय का आपलं बाबा, आपण विचार करायला पाहिजे का, आपण चिंतन करायला पाहिजे का, आपण स्वतःलाच प्रश्न विचारला पाहिजे की आपण जगतोय ते बरोबर जगतोय का. आम्ही नुसतं म्हणतो भारत माता आहे किंवा भारत मी भारतीय आहे, अभिमान आहे, पण त्या अभिमान वाटण्यासारखं मी जगतो आहे काय, हा प्रश्न किती लोकांनी विचारला असेल? बाबा आढावांनी आंदोलन करू नये हे छोटस नाही विचारलेला. अनेकांनी तर खिल्ली उडवलेली आहे त्याची अक्षरशः.
म्हणजे हे लोक लोकशाहीला लायक आहेत का? तर लोकशाहीला लायक नाहीत. दहशतवादी बंदूक घेतो, गोळ्या झाडतो, त्याचा दहशतवाद आपल्या डोळ्यात भरतो, कारण त्यांनी हिंसा केली प्रत्यक्ष. पण आपली मन मारणारी व्यवस्था जेव्हा जन्माला येते, जेव्हा आपला आत्मा मारणारी व्यवस्था अस्तित्वात असते आणि ते आपली मनं मारत असतात आणि आपल्याला मानसिक गुलाम करत असतात, तो मात्र आपला दहशतवाद दिसतच नाही. खरं तर हा दहशतवाद हा जगामध्ये सगळ्यात भीषण दहशतवाद असतो. हा दहशतवाद आर एस एस करते, bjp करते, प्रत्येक राजकीय नेता, मग तो काँग्रेस असो, राष्ट्रवादीचा असो, शिवसेनेचा असो, मुलायम सिंगचा पक्ष असो किंवा अजून कोणताही असो, ही मान मानवी मनाची हत्या करण्याचं काम निरंतरपणे निर्लसपणे देशामध्ये चाललेलं आहे. लोकशाही अस्तित्वात आहे का? तर लोकशाही अस्तित्वात मुळात नाहीये. मुळात घटनात्मक लोकशाही ज्याला म्हणतो की काय घटनात्मक लोकशाही म्हणजे पहिली गोष्ट त्यात आहे आपला स्वातंत्र्य, समता, बंधुता हे तीन शब्द माहिती असतात, पण त्यात न्याय हा एक महत्वाचा शब्द आहे. न्याय म्हणजे काय की देशातल्या प्रत्येक व्यक्तीला समन्यायाने वागवलं जाईल, त्याला न्याय म्हणतात. न्याय कुठे आहे? आज तुम्ही अडाणी अंबानी वगैरे लोकांना एकीकडे प्रचंड आर्थिक संरक्षण देता आणि दुसरीकडे शेतकरी असतील, कामकरी असतील, कष्टकरी असतील, त्यांचा मात्र आर्थिकदृष्ट्या रोज हत्याच करत जात आहे. ही कुठे लोकशाही आहे?
खरं आहे.
याला लोकशाही म्हणत नाही. अशा पद्धतीने आपला देश चाललेला आहे की जो देश खरं तर रसातळाकडे वाटचाल करतोय, म्हणजे तो तळाला पोचलाय, आता अजून जो खालचा तळ आहे तो गाठायचा बाकी आहे.
मला एक विचारायचं होतं, आता बाबा आढावांचं वय पंच्याण्णव आहे आणि या वयात त्यांना आंदोलन करावंच वाटतंय. इतर वेळी म्हणजे जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा अण्णा हजारेंनी इतकी आंदोलनं केली, आता अण्णा हजारे गायबच आहेत, म्हणजे जेव्हापासून भाजप आलं. हा, मग ते पक्षपाती होतं का काय असा प्रश्न पडतो.
प्रश्न असा आहे गणेश, बाबा आढाव हे स्वतः नैतिक चारित्र्याच्या दृष्टीने अत्यंत उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. त्यांनी भरीव हमाल पंचायतीच्या रूपाने भरीव काहीतरी उभं केलेलं आहे. आता तू अण्णा हजारेंचं नाव काढलंस, हे नीतिभ्रष्ट, आर्थिक भ्रष्ट, वैचारिक भ्रष्ट आहेत हे मला गेले तीस वर्ष माहिती आहे, कारण मी शिरूर तालुक्यातला, त्यांचे सगळे उपद्व्याप मी पाहिलेले. त्यांचे कार्यकर्ते काय करायचे, कशाचे पैसे मिळायचे, ते भ्रष्टाचार निर्मूलन समिती काढली, त्याच्यामार्फत अक्षरशः खंडण्या वसूल करायचे.
हा माणूसच भ्रष्ट मुळात, म्हणजे सर्व नीती भ्रष्ट, आर्थिक भ्रष्ट आणि वैचारिक भ्रष्ट सुद्धा.
हम्म. हम्म.
मुळात यांना मोठं कोणी केलं लक्षात घे, लक्षात घे, यांना मोठं केलं पत्रकारांनी.
अच्छा. हम्म.
पत्रकारांना काहीतरी पाहिजे असतो, एखादा कोणीतरी एक प्यादं मोठं पाहिजे असं, जसं गोरा खैरनार होतं आधी, आठवत असेल तुला गोरा खैरनार, काय आठवतात ना?
हम्म. हो हो हो. हम्म.
हे पत्रकारांनी उभं केलेलं भूत होतं.
हम्म. हम्म.
तसंच तसंच अण्णा हजारे हे पत्रकारांनी उभं केलेलं भूत. हे काय करायचे, एक छोटं काही झालं गावात, त्यांनी स्वतः केलेलं नसू दे, गावातले सरपंच असतील, पाटील असतील, तेच करायचे बिचारे.
हम्म. हम्म.
पण यांना लिहिता वाचता यायचं किंवा लोकांसमोर जाण्याची, भाषणाची, बोलण्याची कला होती. हे पत्र पाठवायचे वृत्तपत्रांना,
हम्म. हम्म.
काही घडलं तर. हळूहळू त्यांच्याकडे आधी कोणी लक्ष देत नव्हतं म्हणा, पण नंतर लक्ष द्यायला लागले.
हम्म.
मग पत्रकारांना बोलवायचं, अरे अगदी गाजलेलं उपोषण जे पुण्यातलं सोडवलं होतं, पुण्यातलं म्हणजे युतीचं शासन होतं काँग्रेस आणि कोणाच तरी एकत्र, त्याचं उपोषण केलं होतं.
हम्म. हम्म.
ते सोडवायला पत्रकार येत नाहीये काही, इंडियन एक्सप्रेस वगैरे, ते पत्रकार येईपर्यंत उपोषण सोडायचं थांबवलं या माणसाने.
हम्म. हम्म.
आणि उपोषण सोडायचं तर सोडा ना, पण पत्रकारांची वाट का पाहता?
हम्म.
म्हणजे हा प्रसिद्धी लोलूप, लक्षात घे, प्रसिद्धी लोलूप माणूस, पण त्याला एक महत्व मिळालं.
हम्म. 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 हम्म.
bjp ने बरोबर ते प्यादं हेरलं आणि मग ते रामलीला मैदानावरचं काय ते मोठं आंदोलन झालं, ज्यातनं आप प्रश्न, आप पक्ष जन्माला आला.
हम्म.
आप पक्ष म्हणजे काय, bjp ची बी टीमच आहे.
आम आदमी पक्ष.
हा, जशी महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडी असेल किंवा राज ठाकरे असतील आता सध्या,
म्हणजे हम्म.
असे काही लोक हे bjp ची बी टीम म्हणून राहिले आणि याचा फायदा bjp ला सत्तेत येण्यात झाला, हे तर वस्तुस्थिती आहे, आपल्याला माहितीच आहे.
हम्म. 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 खरं.
आता सत्तेत यायला मदत झाल्यानंतर ज्याच्यामुळे आले त्याला कोण विचारते?
हम्म. खरं.
आणि मुळात अण्णा हजारेंमध्ये एवढी वैचारिकताच नाही की काहीतरी चुकतंय, आपण किमान एक शब्दांत तरी बोलायला पाहिजे, एक वाक्य तरी उच्चारायला पाहिजे की अरे बाबा मी आता आंदोलन करण्याची माझी शक्ती नाही, हे मान्य नाही तर नाही आहे,
हम्म. हम्म. हम्म.
पण हे बरोबर चाललेलं नाही हे म्हणायची तरी नैतिक धाडस आहे का? म्हणजे अण्णा हजारे आणि बाबा आढाव यांच्यात तुलनाच होऊ शकत नाही. परंतु तिसरी गोष्ट अशी आहे की समाज,
हम्म.
समाजाला एवढं डोकं आहे का की नाही, हे सिद्ध झालेलं आहे. समाजाला डोकं असतं तर बाबा आढावांनी ज्या दिवशी उपोषण चालू केलं त्या दिवशी किमान लोकशाहीचं खरोखर काय होणार, प्रश्न राजकीय पक्ष कोणता येतो कोणता नाही हा प्रश्न नाहीये. प्रश्न मुळात लोकशाही राहणार की नाही राहणार हा खरा प्रश्न आहे. आणि सध्या ती अस्तित्वात नाही हे तर दिसतच आहे. अशा अवस्थेमध्ये आपण बाबा आढावांना पाठिंबा द्यायला पाहिजे. आपण त्यांनी चार दिवस आत्मक्लेश आंदोलन केलं तर मी एक तास तरी करेल, तर एक दिवस तरी करेल, अशी नैतिकता किती लोकांनी बाळगली. मग हे लोक असे आहेत का की तुम्ही जगा नाही तर मरा, आमच्या काय बापात जाते. आता बघ, पानसरे असतील किंवा पुण्यामध्ये दाभोळकर असतील, मी आंबेजोगाईमध्ये भाषणात म्हटलं होतं की दाभोळकरांनी अंधश्रद्धा नष्ट होण्यासाठी आयुष्य घालवलं, ते कोणाच्या अंधश्रद्धा नष्ट व्हाव्या तर आपल्या समाजाच्या. त्यांची हत्या झाली. तुला सांगतो, पहिल्या वर्षी ज्यावेळेस स्मृतिदिन होता त्यांचा, पुलावर आम्ही गेलो, तिथे श्रद्धांजली व्हायला किती लोक असतील, दहा पंधरा लोक होतो फक्त आम्ही. म्हणजे हा समाज मेलेल्या मनाचा आहे. या समाजाला आपल्यासाठी कोणीतरी प्राणांतिक जीव देतोय याची सुद्धा जाणीव राहिलेली नाहीये. मग अशा समाजासाठी आता विचारवंतांना प्रश्न पडतो. आज सकाळीच मला एका जुन्या अत्यंत पत्रकाराचा निराश होऊन फोन आला होता. तो म्हटला, संजय आपण आता काय करायचं, बिअर बारचं दुकान टाकायचं काय, बिअर विकायचं दुकान टाकायचं काय, दुसरं काय करणार आपण, कारण एकीकडे जगायचं साधन नाही आणि जे आपण करतोय त्यातनं लोकांना काय घेणं देणं नाहीये. म्हणजे हे नैराश्य विचारी लोकांमध्ये जे खरोखर विचार करतात, प्राणांतिक विचार करतात. आणि तोच म्हणाला, पत्रकार म्हणाला की म्हणे हे सगळे छोटे मोठे फालतू नेते कणाकणाने वर्षानुवर्ष दुप्पट तिप्पट चौपट पाचपट आपली संपत्ती करत जातात आणि आपण जगण्यासाठी तरसतोय. मी एकच गोष्ट म्हटलं, आपण जगण्यासाठी तरसतोय ही आपली नियती आहे, या समाजाची नियती, ह्या समाज त्या लायकीचा नाही, पण समाज लायकीचा नाही त्याला लायक बनवणं हे आपलं काम आहे. त्याला लायक बनवल्याखेरीज शेवटचा श्वास घेता येणार नाही. अशा स्थितीमध्ये अशाच लोकांची या भारतीय समाजाला अत्यंत नितांत आवश्यकता आहे. आणि आपला समाज थोडा तरी जागा व्हावा, थोडा तरी त्याने विचार करावा की लोकशाही नाही राहिली तर काय आपलं होणार, आपलं समाजाचं काय होणार, आपलं सोड.
ते एक कविता आहे रशियातली, एक कवीने लिहिलेली, की शेजारीला अटक करून पोलीस घेऊन गेले, मला काय फरक पडत नाही कारण तो काय कामगार नेता होता, मी काय कामगार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तमुकला अटक करून नेलं, मी तमुक नव्हतो, मग मला काय फरक पडतो. आणि मग शेवटी मलाच अटक करायला आले पोलीस, आणि आजूबाजूला बघितलं तर मला वाचवायला कोणीच नव्हतं.
हम्म. हम्म, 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 हम्म.
ही स्थिती या देशातल्या लोकांवर यावी असं आपल्याला वाटतं का?
हम्म.
अजिबात वाटत नाही, स्वप्नात सुद्धा वाटत नाही.
हम्म, हम्म.
पण लोकांना थोडं तरी जाग होण्याची आवश्यकता आहे.